Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
वसमत तालुक्यातील रुंज येथील शेतकरी सोनाजी माखडे यांच्या शेतातील पपई पिकाचे वादळी वारं पावसानं नुकसान झालं असून हातातोंडाला आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला तरी शासनानं या बाबीची दखल घेऊन शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी सोनाजी माखडे यांनी केली आहे.
माझं नाव सोनाजी मारुतराव माखणे. मी रुंज गावचा रहिवासी असून वसमत तालुका व जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून माझ्या शेतीचे काल वाऱ्या वादनात पाडव्याच्या गुढीपाडव्याच्या दिवशी अतोनात नुकसान झाले आहे पपईचे, तरी शासनाने मला मदत करण्यात यावी ही नम्र विनंती. याचा खर्च तरी कमीत कमी शासनाने भरपाई करून देण्यात यावा, कारण आतापर्यंत भरपूर यांना खर्च झाला की पपईला. आतापर्यंत माझे जवळपास 2-2.5 लाख रुपये खर्च झाला आहे शेतीवर.